Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Tasgaon. सांगली जिल्ह्यातील लोकांच्या घराघरात पोहोचलेल्या आणि लोकांच्या मनामनात घर निर्माण करणाऱ्या दे धडक आणि बेधडक Geo Marathi न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तासगाव आणि कवठेमहांकाळ मतदारसंघातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Tasgaon या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही नक्की क्लिक करा. प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. आरोग्य सेवेच्या क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी विट्यातील Adarsh college of B S C nursing येथे मान्यताप्राप्त बी एस सी नर्सिंग अभ्यासक्रमासाठी प्रवेश सुरू करण्यात आलेत. अद्ययावत लॅब्स, क्लिनिकल सरावासाठी शंभर बेडचे सुसज्ज आणि अद्ययावत हॉस्पिटल, अनुभवी आणि सेवाभावी प्राध्यापक वर्ग, डिजिटल लायब्ररी आणि सुसज्ज वाचनालय, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह, सुरक्षित व प्रशस्त कॉलेज कॅम्पस. तुमचे सेवाभावी स्वप्न साकार करण्यासाठी विट्यातील आदर्श नर्सिंग कॉलेज येथे आपला प्रवेश आजच निश्चित करा. पत्ता भवानीनगर, कुंडल रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. कोयना धरणातील पाण्याचा विसर्ग वाढल्याने कृष्णा नदीच्या पातळीत प्रचंड मोठी वाढ झाली आहे. कृष्णा नदीची पाणी पातळी अचानक वाढल्याने भिलवडी येथील पूल पाण्याखाली गेलाय. तासगाव कोल्हापूर मार्गावरील हा पूल पाण्याखाली गेल्याने अनेक गावांचा संपर्क तुटलाय. भिलवडी येथील कृष्णा नदीचा पूल पाण्याखाली गेल्याने हा पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. त्यामुळे नागरिकांनी प्रशासनाकडून देण्यात येणाऱ्या सूचनांचे पालन करावे असे आवाहन भिलवडीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे यांनी केलंय. कोयना धरणातील पाण्याचा विसर्ग वाढल्याने कृष्णा नदीच्या पातळीत प्रचंड मोठी वाढ झाली आहे. कृष्णा नदीची पातळी अचानक वाढल्याने भिलवडी येथील पूल पाण्याखाली गेला आहे. भिलवडी येथील कृष्णा नदीचा पूल पाण्याखाली गेल्याने हा पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. तासगाव कोल्हापूर मार्गावरील हा पूल पाण्याखाली गेल्याने तासगाव, माळवाडी, भिलवडी या गावांचा अंकलखोप, आष्टा, वाळवा, ईश्वरपूर आदी गावांशी संपर्क तुटला आहे. त्याचबरोबर अतिवृष्टी व पुराच्या पाण्यामुळे भिलवडी परिसरातील बारा वाड्यांचे जनजीवन विस्कळीत होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. भिलवडीतील कृष्णा नदीच्या पुलावरून पाणी वाहत असताना प्रशासनाकडून खबरदारीचा उपाय म्हणून सदरचा पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. तरी नागरिकांनी पर्यायी मार्गाने प्रवास करावा, प्रशासनाकडून दिलेल्या सूचनांचे वेळोवेळी पालन करावे असे आवाहन भिलवडीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे यांनी केले आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.